इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, धडा तिसरा, मराठा सरदार, भोसल्यांचे कर्तबगार घराणे. प्रस्तावना. मुलांनो, आज आपण निजामशहा आणि आदिलशहा या दोन सुलतानांच्या दरबारात काम करणाऱ्या महाराष्ट्रातील मराठा सरदारांची माहिती घेणार आहोत. या सरदारांमधील भोसले हे कर्तबगार सरदार होते. त्यांच्या घराण्याची माहितीही आपण करून घेणार आहोत. धामधुमीचा काळ. महाराष्ट्रातील संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची, पराक्रमाची परंपरा निर्माण केली. तो काळच मोठा धामधुमीचा होता. विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या दोन सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत. त्यामुळे नेहमीच सगळीकडे लूट, पिकांची नासधूस, प्रजेवर जुलूम होत असे. या दोन सुलतानांमधील लढाईसाठी त्यांना फौज लागे, सैन्य लागे. त्यासाठी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत. सरदार म्हणजे अशी व्यक्ती जी आपल्या फौजेसहित किंवा सैन्यासोबत एखाद्या राजाकडे चाकरीला असते. शूर मराठा सरदार. सह्याद्रीच्या कडे कपारात राहणारे मराठे काटक व शूर होते. तसेच ते धाडसी होते. कोणतेही काम न घाबरता करणारे होते. स्वामीनिष्ठ होते. ज्यांच्याकडे ते कामाला असत त्यांच्याशी ते प्रामाणिकपणे वागत. राजाने किंवा सरदाराने सांगितलेले काम ते इमाने इतबारे करत असत. आपल्या मालकासाठी ते प्राणही द्यायला तयार असत. लढाईवर असताना मोठमोठे पराक्रम करून दाखवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला व कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा तरुण घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत असत. असे मराठे जवान सरदारांकडे सैनिक म्हणून काम करत असत. असे सैन्य असलेला मराठा सरदार सुलतानाकडे नोकरी मागण्यास गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी, त्याला सरदारकी देई, कधी कधी जहागिरीही देई. जहागिरी म्हणजे सुलतानाच्या राज्यातील एखादा प्रदेश त्याला दिला जाई. त्याची देखरेख व महसूल जमा करण्याचे काम त्या सरदाराकडे असे. अशी जहागिरी मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत. विजापूर व अहमदनगर येथे फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे प्रमुख मराठा सरदार होते. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या म्हणजेच आजच्या दौलताबादच्या यादवांचे वंशज होते. शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत्या.
शौर्याची परंपरा. मुलांनो, मराठ्यांचे हे सर्व सरदार शूरवीर होते, परंतु त्यांचे एकमेकांशी पटत नसे. अनेक जणांचे आपापसात शत्रुत्व असे. ते एकमेकांबरोबर लढत असत. त्यांना कधी असे वाटत नसे की आपण एवढे शूरवीर आहोत, आपल्याबरोबर धाडसी सैन्यही आहे, मग आपण सर्वांनी एकत्र येऊन या दुसऱ्या देशातून आलेल्या लोकांना हाकलून लावावे, आपल्या लोकांचे भले करावे असे त्यांना वाटत नसे. त्यांचे धाडस, मैदानावर गाजवले जाणारे पराक्रम यांसारख्या गोष्टी ते परकीयांसाठी म्हणजेच सुलतानांसाठी करत असत. पण हे सर्व करत असताना या सरदारांच्या हातून चांगले काम झाले ते म्हणजे त्यांनी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना पराक्रमाची गोडी लावली. मराठा तरुण पराक्रम गाजवण्यासाठी जीवाची पर्वाही करीत नसे. सरदाराचा हुकूम मिळताच शत्रूवर तुटून पडत असत. मराठे सरदारांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले. मराठे सरदारांमुळे परकीयांच्या हाती असलेल्या महाराष्ट्रात शौर्य जिवंत राहिले. महाराष्ट्रात अशी अनेक शूर घराणे उदयास आली. त्या घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी होते. घृष्णेश्वराचे मंदिर. सुमारे 400 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळच्या प्रसिद्ध लेण्यांजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते. त्या मंदिरात शंकराची पिंड होती, परंतु त्या मंदिराच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता. एवढी वाईट अवस्था त्या मंदिराची झाली होती. त्या मंदिराकडे पाहून शिवभक्तांना खूप वाईट वाटे. येणारे जाणारेही मंदिराची अवस्था बघून हळहळत असत. पण कुणाच्याही मनात ते मंदिर दुरुस्त करावे असा विचार येत नसे. मुलांनो, तुम्हाला जे चित्रात मंदिर दिसत आहे ते हेच घृष्णेश्वराचे मंदिर आहे. या मंदिराला चांगले दिवस मिळवून देण्याचे काम भोसले घराण्यातील एका महान व्यक्तीने केले. या पडलेल्या मंदिरात एक शिवभक्त रोजच्या रोज येत असे. मंदिरातील शिवाच्या पिंडीवर बेलाच्या झाडाची पानं आणि फुलं वाहत असे. शिवाच्या पिंडीसमोर हात जोडून तो रोज आपल्या मनातील गोष्टी श्री शिवाला सांगत असे. एक दिवस त्या माणसाने गडी माणसे आणली. त्यांच्याकडून मंदिराच्या पडलेल्या भिंती नीट करवून घेतल्या. मंदिराची सारी व्यवस्था लावली. मंदिराची साफसफाई, पूजा आरती करणे, दिवाबत्ती लावणे यांसारख्या व्यवस्था करून घेतल्या आणि मोडकळीस आलेल्या मंदिराचे बांधकाम करून त्याला नवे रूप दिले. मंदिराच्या आत व बाहेर दिवे लावले. घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले. हे कोणी केले? कोण होती ही व्यक्ती? कोण होते हे शिवभक्त? चे भोसले. वेरूळ गावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभक्त होते. त्यांच्या छोट्या भावाचे नाव विठोजीराजे होते.
वेरूळच्या बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले. वेरूळ गावची पाटीलकी बाबाजीराजे भोसल्यांकडे होती. मालोजी व विठोजीराजे हे दोघे भाऊ मोठे कर्तबगार होते. तसेच ते शूरही होते. त्यांच्याजवळ पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. हत्यारबंद म्हणजे भाला, तलवार यांसारखी स्वतःची हत्यारे असणारे सैन्य. त्या काळात सतत लढाया स्वाऱ्या होत होत्या. अहमदनगरचा निजामशहावर उत्तरेकडील मुघल बादशहाने स्वारी केली होती. त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती. दौलताबादमधून निजामशाहीचा सर्व कारभार चालत असे. तेथे निजामाचा मलिक अंबर नावाचा वजीर होता. वजीर म्हणजे मंत्री किंवा राजाचा सल्लागार होय. मलिक हा मोठा हुशार होता. त्याने दौलताबाद जवळील वेरूळच्या मालोजीराजे व विठोजीराजे या दोन भावांची कर्तबगारी पाहिली. त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी म्हणजे स्तुती केली. त्यांनी केलेल्या शौर्याची व धाडसाची माहिती त्याने निजामशहाला दिली. निजामशहाला मुघल बादशहाशी लढा देण्यासाठी अशा शूरवीरांचीच गरज होती. म्हणून बादशहाने भोसले बंधूंना आपल्याकडे सरदारकी दिली. निजामशहाने मालोजी राजांना पुणे व सुपे परगण्यांची जहागिरी दिली. पुणे आणि सुपे परगण्यांची जहागिरी मिळाल्याने भोसल्यांच्या घरी वैभव संपत्ती आली. अनेक कसबे म्हणजे गावे मिळून परगणा तयार होत असे. मालोजीराजे भोसल्यांची पत्नी उमाबाई, ती आजच्या सातारा जिल्ह्यातील फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. मालोजीराजे व उमाबाई यांना दोन मुलगे होते. एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे शरीफजी होते. शहाजी 5 वर्षांचे असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले. विठोजीराजांनी मालोजीराजांच्या मृत्यूनंतर त्यांची मुले आणि त्यांना मिळालेल्या जहागिरीचा सांभाळ केला. पुढे विठोजीराजांनी सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांची मुलगी जिजाबाई हिला शहाजीराजांसाठी मागणी घातली. जाधवांची लेक जिजाबाई मोठी सुलक्षणी होती. तर अशा सर्वगुण संपन्न जिजाबाईसाठी विठोजीराजांनी घातलेली मागणी लखुजीरावांनी मान्य केली. लखुजीरावांनी जिजाबाईंना सर्व मैदानी खेळ शिकवले होते. तसेच त्यांनी त्यांना राजकारणातील बारकावे व डावपेच याबद्दलही ज्ञान दिले होते. लखुजीराव जाधव हे सुद्धा सामान्य व्यक्ती नव्हते. निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी असे ते सरदार होते. ते मोठा फौज फाटा आणि लढाईचे साहित्य बाळगून होते. निजामशहाच्या दरबारातही त्यांना मोठा मान सन्मान मिळत असे.
त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला. जिजाबाई भोसले घराण्यांच्या सून झाल्या. शहाजीराजे हे सुद्धा आपल्या वडिलांप्रमाणे पराक्रमी होते. त्यामुळे निजामशहाने मालोजी राजांची जहागिरी शहाजीराजांना दिली. त्यांना निजामशाही दरबारात मान होता. दिल्लीच्या मुघल बादशहाने निजामशाही जिंकायचा बेत केला. निजामशहाचा विरोधक विजापूरचा आदिलशहा मुघल बादशहाला जाऊन मिळाला. त्यामुळे त्यांचे सैन्य ताकद वाढली. तरीही निजामशाही वाचविण्यासाठी वजीर मलिक अंबर व शहाजीराजे यांनी आपली सर्व शक्ती पणाला लावून लढा दिला. त्यांच्या लढाईला यश मिळाले. अहमदनगरजवळ भातवडी येथे झालेल्या प्रसिद्ध लढाईत मुघल बादशाह व आदिलशहाच्या फौजांचा पराभव झाला. या लढाईत निजाम सैन्य जिंकले. परंतु शहाजीराजांचे छोटे बंधू शरीफजी राजे मारले गेले. शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या पराक्रमाची कीर्ती दूरवर पसरली. त्याचबरोबर निजामशहाच्या दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली. इतर लोक त्यांना मान देऊ लागले. निजामशहाही त्यांच्यावर खूप खुश झाला. हे सर्व पाहून मलिक अंबरला त्यांचा तिरस्कार वाटू लागला. त्याच्यातून मलिक अंबर व शहाजीराजे यांच्यात वैर निर्माण झाले. त्यामुळे शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. आदिलशहाने त्यांना सर लष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला. सर लष्कर म्हणजे लष्कराचा प्रमुख होय. पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी घडल्या. वजीर मलिक अंबरचा मृत्यू झाला. त्याचा पुत्र फत्ते खान हा मोठा कारस्थानी होता. कपटी वाईट वृत्तीचा होता. तो आता निजामशाहीचा वजीर झाला. त्याच्या काळात निजामशाही डबघाईला आली. निजामशाहीची होती ती पत, वैभव नाहीसे झाले. त्यामुळे निजामशाहीवर परत मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला. निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांना त्यांनी परत निजामशाहीत यावे म्हणून विनंती केली. त्यांच्या विनंतीचा मान राखून शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. येथवर आपण शिवाजी महाराजांच्या पूर्वजांची माहिती करून घेतली. पुढील पाठापासून प्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या चरित्रातील सर्व घटना आपण जाणून घ्यायच्या आहेत.